नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. तर अखिल भारतीय अंगणवाडी कृती समितीच्या वतीने अठरा तारखेला विराट मोर्चा काढण्यात येणार आहे आणि मोठी बातमी सध्याची की हा जो मोर्चा आहे हा स्तनदा माता, गरोदर माता, त्याचबरोबर बालके, कुपोषित बालके, त्याचबरोबर त्यांना जो टी एच आर वाटप करत असतो आणि poshan tracker ॲप यांच्या जो F R S system आहे, ज्यामध्ये की फेस रिकग्निशन सिस्टम ज्याला आपण म्हणतो, ते बंद करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे आणि त्याचबरोबर विविध मागण्यासुद्धा त्या ठिकाणी त्यांनी करण्यात आलेल्या आहे. सविस्तर आपण बघून घेणार आहोत की यामध्ये कोणकोणत्या नेमक्या मागण्या त्यांनी करण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर हा जो मोर्चा काढण्यात येणार आहे, विराट मोर्चा, हा कुठे काढण्यात येणार आहे आणि कशा प्रकारचा मोर्चा राहील आणि कोण कोणकोणते संघटना या ठिकाणी यामध्ये सहभाग घेणार आहेत, सविस्तर माहिती बघू जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया अंगणवाडी कृती समितीचे ते जे परिपत्रक आहे, लेटर आलेलं निवेदनपत्र आहे, ते आपण बघून घेऊया. तर बघा, हे जे परिपत्रक आहे हे निवेदनपत्र काढण्यात आलेलं आहे अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्या वतीने आणि हे जे लेटर आहे किंवा परिपत्रक आहे, निवेदनपत्र, हे हिंदीमध्ये आहे, कारण की अखिल भारतीय अंगणवाडी कृती समिती आहे ज्यामध्ये की अठरा राज्यातील अंगणवाड्यांच्या जे संघटना आहेत त्यामध्ये जुडलेले आहेत आणि आणि हे जे निवेदन आहे हे हिंदीमध्ये आहे. तर मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, यावर दिनांक आहे सहा सहा दोन हजार पंचवीस, तर सहाव्या महिन्यातील हे निवेदनपत्र आहे आणि कोणाला जा पाठवण्यात आलेलं बघा, माननीय केंद्रीय मंत्री, महिला एवं बाल विकास विभाग, भारत सरकार, शास्त्री भवन, नवी दिल्ली. त्याचबरोबर माननीय सचिव, महिला एवं बाल विकास विभाग, भारत सरकार, शास्त्री भवन, नवी दिल्ली. तर यांना हे परिपत्रक पाठवण्यात आलेलं आहे, निवेदनपत्र. तर विषय बघा काय आहे, पोषण टू पॉईंट झिरो के तहत गर्भवती महिलाएं, स्तनपान कराने वाली माताओं और छः महीने से छः साल के बच्चों को टी एच आर देते वक्त फेस रिकग्निशन प्रणाली में हो रही कठिनाइयों के संबंध में. तर बघा, जे गर्भवती महिला आहेत, poshan tracker ॲपमध्ये गर्भवती महिला, स्तनपान करनेवाली महिला, त्याचबरोबर सहा महिन्यापासून ते सहा वर्षांचे जे बालकं आहेत त्यांना टी एच आर देण्याच्या वेळेस त्यांचा जो फेस रिकग्निशन सिस्टम असतो, म्हणजे की त्यांचा जो फोटो वगैरे काढण्यात ई के वाय सी वगैरे करावी लागते, तर फेस रिकग्निशन सिस्टममध्ये थोडी जी कठीणाई होत आहे, त्यामध्ये फोटो निघत नाही व्यवस्थितमध्ये, त्यांच्या संबंधमध्ये संबंधित हे जे परिपत्रक आहे किंवा मग निवेदनपत्र आहे हे काढण्यात आलेलं आहे. तर बघा, दुसऱ्या क्रमांकाचा विषय बघा, मांगे मंजूर न होने पर अठारह दो छः दो हज़ार पच्चीस के दिन देश की अंगनवाड़ी कर्मचारियों का जंतर मंतर नई दिल्ली में एक दिवसीय धरना आंदोलन होगा. बघा, आमच्या जर मांगे जे आहेत, आमच्या मागण्या जे पूर्ण नाही केल्या तर अठरा जुलै दोन हजार पंचवीसला देशातील जे सर्व अंगणवाड्या कर्मचारी आहेत त्यांना जंतर मंतर नवी दिल्ली येथे एक दिवसीय धरणं आंदोलन करणार करणार आहेत. अशा प्रकारचं यामध्ये जे विषय आहे तो सांगण्यात आलेला आहे. खाली बघा, महोदय, अखिल भारतीय अंगणवाड़ी कर्मचारी कृति समिति देश में पंद्रह राज्यों के अंगनवाड़ी कर्मचारियों के संगठनों का प्रतिनिधित्व करती है. कृति समिति की तरफ से हम विनम्रतापूर्वक ज्ञापन सादर कर रहे हैं. तर बघा, हे निवेदन देण्यात आलेलं आहे की अखिल भारतीय अंगणवाडी कृती समिती जे आहे हे देशातील पंधरा राज्यांच्या अंगणवाडी संघ कर्मचारी संघटनांसोबत जुळलेलं आहे आणि त्या त्यांच्यासोबतच आम्ही हे विनम्रतापूर्वक निवेदन देत आहे की एक आहे, माननीय केंद्रीय सचिव महिला एवं बाल विकास विभाग द्वारा देश के सभी राज्यों के माननीय सचिवों को मिशन सक्षम अंगनवाड़ी और पोषण टू पॉइंट ज़ीरो के तहत कुपोषण की समस्या से निपटने के लिए गर्भवती महिलाएं, स्तनपान कराने वाली माताओं और छः महीने से छः साल के बच्चों को thr की प्रक्रिया को सुनिश्चित करने के लिए poshan tracker ऐप में फेस रिकग्निशन और T A O T P प्रणाली को विकसित करके फेस रिकग्निशन अंतर्गत पंजीयन पंजीकरण की प्रक्रिया के दौरान लाभार्थियों की तस्वीरें निकालना, आधार डेटाबेस से प्रमाणीकरण करना, ई के वाई सी करके thr वितरण के दौरान खींची गई तस्वीर का मिलाप करके thr वितरण में पारदर्श पारदर्शकता लाना आदि काम सहाय्यकों के माध्यम से किया जा रहा है. मतलब मदतनीस यांच्या माध्यमातून हे केर करण्यात येत आहे, ज्यामध्ये की लहान बालकं आहेत, माता आहेत, गर्भवती माता, स्तनदा माता यांना thr देण्याच्याच वेळेस त्यांचं जे फेस रिकग्निशन आहे ते करावं लागतं आहे, ई के वाय सी करावं लागत आहे आणि ओ टी पीद्वारे ती प्रमाणित करावी लागत आहे. आणि म्हणून यासाठी जे poshan tracker ॲप आहे हे व्यवस्थित काम करत नसल्यामुळे आम्हाला त्यामध्ये खूप अडचणी येत आहेत. दुसऱ्या क्रम तिसऱ्या क्रमांकावर बघा, बारा अकरा दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार गर्भवती महिलाएं, स्तनपान कराने वाली माता और छः महीने से तीन साल के बच्चों को thr देते वक्त की प्रक्रिया को सुनिश्चित करने के लिए poshan tracker ऐप में फेस रिकॉग्निशन के माध्यम से आधार डेटाबेस से प्रमाणीकरण ई के वाई सी करके लाभार्थी है जो उनकी फ़ोटो खींचकर thr वितरण की करने की सूचना दी गई है. फेस रिकॉग्निशन का उपयोग करते समय अंगनवाड़ी कार्यकर्तियों को नीचे दी गई निम्न कठिनाइयों का सामना करना पड़ रहा है. सन दो हज़ार अठारह के अंगनवाड़ी केंद्र के सभी काम मोबाइल में उपलब्ध poshan tracker के माध्यम से किया जा रहा है, परंतु अधिकतम राज्यों में अंगनवाड़ी केंद्र में काम करने के लिए अंगनवाड़ी कार्यकर्तियों को मोबाइल उपलब्ध नहीं कराया गया है. अंगनवाड़ी कार्यकर्तियों को उनके व्यक्तिगत मोबाइल में काम करना पड़ रहा है. अत्यधिक अल्प मानदेय में काम करने वाली लाखों अंगनवाड़ी कार्यकर्तियों को उनके पास जो है फाइव जी मोबाइल उपलब्ध नहीं है. के वाई सी में लगने की वजह से लाभार्थियों को समय पर पोषण आहार, स्वास्थ्य जांच करना एवं शिक्षा देने में कठिनाई हो रही है. शत प्रतिशत लाभो लाभार्थियों के लिए उनके परिजनों के मोबाइल नंबर आधार से लिंक न होने पर ओ टी पी सत्यापन करना असंभव हो रहा है. लाभार्थियों के परिजनों ने आधार कार्ड को बनवाने समय दिए गए मोबाइल नंबर बंद होने की वजह से भी नया नंबर अपडेट न होने की वजह से ओ टी पी मिलना असंभव हो रहा है. T H R के माध्यम से दिया जा रहा पोषण आहार लाभार्थियों के खाने योग्य न होने की वजह से लाभार्थियों के परिजन T H R लेने से और F R S की प्रक्रिया पूर्ण करने में असमर्थता व्यक्त कर रहे हैं. तर बघा, जिन लाभार्थियों के पास आधार कार्ड उपलब्ध नहीं है उन लाभार्थियों को T H R देते वक्त लाभार्थियों के जिन परिजन का आधार कार्ड poshan tracker ऐप से संलग्न होगा उस परिजन को T H R T H R देते वक्त फेस रिकग्निशन के लिए उपलब्ध रहना पड़ेगा, जो कि संभव नहीं है. मोबाइल द्वारा खींची गई फोटो एवं आधार कार्ड में दर्ज फोटो का मिलाप ना होने की वजह से फेस रिकग्निशन की प्रक्रिया पूर्ण नहीं हो पा रही है. देश में एक ही समय पर F R S की प्रक्रिया होते वक्त सर्वर का डाउन होना, नेटवर्क का न मिलना, इस वजह से पूरा दिन काम करके भी F R S की प्रक्रिया पूर्ण नहीं हो पा रही है. देश की सभी आंगनवाड़ी कार्यकर्तियों को पाँच फाइव जी आधारित उत्कृष्ट मोबाइल देकर poshan tracker ऐप से ये हो रहे नए अपडेट का प्रशिक्षण दिया जाना चाहिए. तर बघा, अशा प्रकारच्या काही ज्या अडचणी आहेत पोषण ट्रॅकरबद्दल या इथं सांगण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही त्यांच्या मागण्या आहेत, जसे की सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा झाला, पेन्शन, ग्रॅज्युटी, इतरही भत्ते जे असतात सरकारी कर्मचाऱ्यांना लागू ते सुद्धा त्यांना मिळायला पाहिजे. अशा प्रकारच्या ज्या मागण्या आहेत ते या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे poshan tracker जे F R S system आहे ते बंद करण्याची मागणी प्रमुख यांची आहे. तर अशाच मागण्यांसाठी आता अठरा जुलै दोन हजार पंचवीसला जंतर मंतर दिल्लीमध्ये हा मोर्चा निघणार आहे.